वडील आपल्या लहान मुलाचा खूप लाड करतो. मुलगा मोठा झाला की म्हाताऱ्या वडिलांची सेवा करत नाही, म्हणून वडिलाच्या मनात काय विचार येतात ते ऐका. तुझ्या पावलांनी चाललो मी, तुझ्या पावलांनी चाललो मी, तुझ्या शब्दांनी बोललो मी. तुझ्या पावलांनी चाललो मी, तुझ्या शब्दांनी बोललो मी. जसा मी तुला घास भरवला माझ्या हातानी, जसा मी तुला घास भरवला माझ्या हातानी, तसा या म्हातार वयात मी ना जेवलो तुझ्या हातानी, ना जेवलो तुझ्या हातानी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.